हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची मस्त अशी आज सुरुवात झाली. ऊन बघा कसलं चमकतंय डोळ्यावर, पाहायला पण नको वाटतंय उन्हाकडं. डायरेक्ट गरम, डायरेक्ट गरमी वाटते अशी. तर आता मी निघालोय बाहेर, बॅग घेऊनच निघाले म्हटल्यावरती नक्कीच कुठेतरी बाहेर चालले.
बाहेर फिरायला चालले.
फिरायला नाही म्हणता येणार, शॉपिंगला चाललोय. तर आम्ही चाललोय फिरायला. आता काय काय शॉपिंग करेल डायरेक्टली बाहेर येतानाच ब्लॉग शूट केला. आज थोडीशी घरातली पटापट कामं आवरली. व्हिडिओ काढत बसलं की ह्याला टाईम होतो, कशाला कामांना टाईम होतो, बोलायला पण सुचना गडबडीमध्ये. तर चला शॉपिंग काय काय करते, कोणती साडी घेते ते सगळं तुमच्याशी शेअर करेल. आरवीचे कपडे, बऱ्याचशा गोष्टी. जेवण करून ठेवले, जेवण करून घ्या. बाय.
बुधवारचा एक दिवस भेटली होती सुट्टी जॉबला, त्यामुळं म्हटले पहिलं शॉपिंगचं राहिलेलं आवरून घेते. पण शॉपिंग काही पूर्ण होत नाही, प्रत्येक वेळी जाते तेव्हा काही ना काही तरी राहतंच. आणि मी त्या दिवशी सांगितलं की बुधवार म्हटलं की लोणावळा असतो पूर्णपणे बंद, तर त्यामुळे थोडंसं गोंधळ झाला. म्हटलं जवळच कामशेत आहे तर तिथं जाऊन बघू साड्या किंवा आरवीचे कपडे भेटतात का. तर आता इथं निघालो होतो, तेवढ्यामध्ये इथे आली होती घंटागाडी. तर सासूबाई इथे कचरा टाकत होत्या आणि त्यांना असं डोक्यातच नाही आलं की चला वगैरे म्हणण्याचं, कारण त्यांना यायचं नव्हतं म्हणून म्हटलं येतात की नाही येतात. पण अचानक आमचं प्लॅनिंगमध्येच चेंज झालं, कारण त्यांनासुद्धा साडी वगैरे घ्यायची होती आणि पुन्हा आणलं की आवडते नाही आवडते खूप सारे प्रश्न येतात. आणि सोबतच असेल तर मग असं काही होत नाही की प्रत्येक प्रत्येकाच्या चॉईसने घेऊन येतं. इथं बघा आरवीची किती गडबड चालली होती पहिली गाडीमध्ये बसण्याची.
थांबावं लागलं, ते चुकलं नाही. पुन्हा मध्येच रस्त्यामध्ये थांबते, मग कचरा टाकायला आलेले लोकांमुळं थोडंसं थांब. यांना मध्ये बंगापासून बोलते लवकर गाडी काढा म्हणून, घंटा गाडी आली. गरम किती होत आहे ना, बाहेर जायला पण इच्छा होईना माझी. केस धुवायचे होते, म्हटलं नको, उन्हामध्ये माझं डोकं दुखल.
उन्हाने अजून डोकं परत.
एकतर मला डोक्याचा खूप जास्त त्रास आहे.
साडीचा पहिला कलर कोणता आहे?
बघते तिथं भेटण्यावरती मेन भेटतात की नाही तेच टेन्शन आहे साड्यांचं. चला हां येऊ का?
आरवी बाय बाय.
त्यांना फोन कर.
कर हो खावा.
खावा ना मला. खाऊ. हा नाही.
Bye bye. बाहेर साडी आणायला जाता जाता ह्यांनी प्लॅनिंग केलाय चेंज. काय चेंज केला?
आई थांब, गॉगल घ्यायचे मला.
त्यांचा गॉगल पण राहिलाय. तर सासूबाई बाय बाय करत होत्या, तर तेवढ्यात हे म्हटले तिला पण घे म्हणून, तसंही ती घरी बसणारच आहे. तर त्यांच्या चॉईसची पण साडी होऊन जाईल. मलाही तसं वाटत होतं, पण म्हटलं येतात की नाही त्यांचं आता ह्याच्यामुळं, पण यायला तयार आहेत. साडी वगैरे तशी अंगावरती चांगलीच आहे न, त्यामुळं जास्त आवरायला टाईम लागणार. म्हणजे पटकन जाऊन आतमध्ये या, काय माहिती आता कधी येतात ते. आरवी आई येती, कुठे गेली आरवी? अरे आईला आईला ना आई म्हण, आई
आई आवाज दे.
तिच्याच नादात आहे काय माहिती. लवकर या. चला ते आपण निघालेत आता.
घरामध्ये सर्व कामं पटापट आवरली जी होती ती. म्हणजे आता एक चार पाच दिवस जरी झाले मी जायचे तर घरामध्ये बराचसा पसारा पडला होता, पुसून वगैरे काढायचं होतं. फरशी वगैरे खूप जास्त खराब झाली होती, त्यामुळं सकाळी पण लवकरच उठले, घरातली सगळी क्लिनिंग केली. व्हिडिओ काढत बसले नाही कुठल्याही प्रकारचे, कारण म्हटलं व्हिडिओ काढायचं म्हटलं की मोबाईल इकडे हलव तिकडे हलव, त्याच्यामध्ये खूप सारा टाईम जातो आणि कामं राहून जातात. तर घरातलं सर्व घर एकदम चकाचक केलं बुधवारच्या दिवशी. आणि काल काही व्हिडिओ येऊ शकला नाही कारण खूप दमल्यासारखं झालं होतं, एडिटिंगला टाईमच भेटला नाही. मी म्हटलं की व्हिडिओ काढते पण एडिटिंगला टाईम भेटत नाही. तर त्यांनी अचानक प्लॅनिंग चेंज केला की सासूबाईंनासुद्धा घेऊन जाऊ, म्हणजे ते सुद्धा तिच्या चॉईसची साडी आणन. तर कुठं जायचं तो पहिला डोक्यामध्ये प्रश्न होताच. तर आता इथे मी पोचलो होतो शॉपमध्ये जाण्यासाठी.
ते आलोय, नवीनच शॉप झाले मला समजलं तेव्हा इकडे आलो, डायरेक्ट हायवेला लागून आहे. आता बघू इथे कशा भेटतात ते साड्या. भरपूर मोठं झाले ना हो? हे काय सगळे भेटतात ते, लहान मुलांची, जेंट्स, लेडीज, ऑल. बघू.
एका मैत्रिणीने सांगितलं होतं जिथे तू कामशेतमध्ये जाते तर मेन हायवेला पुढे गेल्यानंतर एक नवीन मॉलसारखं तयार झाले गोकुळ म्हणून, तर तिथे जाऊन बघून खूप सुंदर सुंदर साड्या. इथे हा घागरा खूप छान होता आणि डिस्प्लेला लावलेल्या साड्यावरूनच माणसाचे ज्या अपेक्षा असतात त्या जास्त वाढतात. तर गेल्याबरोबर एवढा मोठा मॉल आणि लगेच इथं साड्या पाहण्यासाठी सुरुवात केल्या होत्या, एक एक साडी. तर इथे काही साडी काही पटली नाही, म्हणजे पहिले आवडलीच नाही, प्राईसचा हिशोब नंतर राहिला होता. माझ्या साडीमध्ये थोडीशी टेन्शनमध्ये आले ते, आता काय टेन्शनमध्ये आले तर ते पुढे तुम्हाला सांगेलच. तर इथं सर्व प्रकारच्या साड्या पाहिल्या पण म्हणाव्या असे काही मला डिफरंट असं वाटलं नाही. खूप साऱ्या ट्राय केल्या, जे पैठणी होत्या त्या, पण तेच कलर तेच कॉम्बिनेशन आणि असं. तर ह्या थोड्याशा ठीक वाटत होत्या. एक वेअरसुद्धा करून पाहिली, पण आईचं असं होतं की लग्नाच्या हिशोबाने एवढी काही खास वाटत नाही, नॉर्मलच होती. बरीचशी खरेदी करायची होती दिवसभर, म्हणजे माझी, आरवीची, श्रीकांतची, सासूबाईंची साडी, त्यामुळं थोडंसं लवकरच चालू होतं. लवकर म्हणता म्हणता तरी बारा वाजले होते. घरातली कामं आवरेपर्यंत कितीही लवकर आवरण्याचा प्रयत्न केला तरी व्हायचा तोच टाईम झाला होता, बारा वाजले. तिथून पुढे खरेदीला आलो आणि त्यामध्ये ऊन बापरे इतकं जास्त होतं की त्याची जी ताप होती ती डायरेक्ट अंगाला जाणवत होती, उन्हाचा चटका. ही ते मला त्या दाखवत होत्या वेअर करून. ही साडी मला बरी वाटली होती पण इतर कोणालाच आवडली नाही. त्या म्हटलं एवढी काही वेअर केल्यानंतर खास वाटत नाही. तर इथे ते घालून वगैरे दाखवत होती कशी वाटते काय वाटते. तर म्हटले कलवरी म्हणून बहिणीच्या हिशोबाने साडी नाही, तर ही काही तर पटली नाही. त्याच्यानंतर असं ठरवलं की चला दुसरे एका शॉपमध्ये जाऊन बघावं. टेन्शनच होतं भेटतंय की नाही. मी खूप वेळा म्हणते की लोणावळ्यामध्ये व्हरायटीज खूप मोठा इश्यू आहे आणि व्हरायटीचा विषय तो राहिला आणि सर्वात महत्त्वाचं होतं की दुकानं बंद, त्यामुळे आलो होतं कामशेतमध्ये. आणि मला पुन्हा कुठं दुसरीकडे बाहेर जायचं नव्हतं, म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी किंवा काय.
तर इथं साड्या पटल्या नाही म्हणून इथं आता आरवीचे कपडे घेण्यासाठी आलो होतो. आरवीच्या कपड्यांमध्ये काही फारसं असं वेगळं भेटलं नाही. एक असं डोक्यामध्ये होतं की एक वन पीस घ्यायचा आणि एक घागरा घ्यायचा. तर घागरा तर काही तिच्या मापाचा भेटतच नव्हता. खूप सारी दुकानं पाहिली. शेवटी कालच्याला जाऊन म्हणजेच गुरुवारच्या दिवशी लोणावळ्यातून जाऊन आणला. तो काही या व्हिडिओमध्ये शेअर केला नाही, कारण आणला तेव्हा मी होते मार्केटला. येताना मयुरीच घेऊन आली होती. म्हणले पुन्हा मी आठ दिवस थांबणार आणि अचानक भेटला नाही तर कुठं गोंधळ करायचा. तर म्हणजे एवढं काही खास वाटले नाही, त्यामुळे इथंही आमची खरेदी झाली नाही. त्याच्यानंतर म्हटलं चला दुसरं कुठं शॉप भेटते का ते पाहू म्हणून. तर असा बराचसा टाईम गेला इकडे तिकडे पाहण्यामध्येच. तर आता बघू पुढच्या शॉपमध्ये गेल्यानंतर कोणत्या कोणत्या साड्या पाहिल्या आम्ही.
दुसऱ्या शॉपमध्ये आलो, इथे काही पटल्या नाही. आता बघू इथे कशा वाटतंय. हे बघा, चला या दुसऱ्या शॉपमध्ये पाहू कसं काय आता इथे. आरवी दमते.
पहिल्या शॉपमध्ये काही साड्या भेटल्या नाही, त्यामुळे थोडीशी टेन्शनमध्ये आले की भेटतंय की नाही भेटतंय म्हणून. आता इथे दुसरे आले होते. हे पण बऱ्यापैकी मोठं शॉप, हायवेलाच लागून. मेन मार्केटमध्ये अजून काही गेलो नव्हतं, कारण मध्ये खरेदीला आलो, नवरीचा आमचा बस्ता होता तेव्हा तिथं पाहिलं होतं. आणि लोणावळ्यामध्ये सुद्धा पप्पांचे कपडे घ्यायचे होते तेव्हा साड्यांचा अंदाज घेतला होता, म्हणून टेन्शन होतं भेटतं की नाही मनासारखी साडी. साडी भेटली पण त्याचा खूप मोठा जास्त गोंधळ झाला. मनासारखी साडी भेटूनसुद्धा मी नाराज झाले होते. घरी आल्यानंतर खूप टेन्शनमध्ये, एवढ्या टेन्शनमध्ये की मला रात्रभर दोन तीन वेळा असं आठवलं साडीचं. त्याच्यानंतर दिवसभर पण मी सारखी विचारायची प्रा प्राईसच्या हिशोबाने ठीक आहे ना साडी, म्हणजे असं थोडासा गोंधळ. तर पहिलं साडीविषयी बोलू, काय गोंधळ तर ते सांगते. हे ते बऱ्याचशा साड्या दाखवल्या, साड्या छान होत्या. ही साडी पाहता क्षणी आवडली सासूबाईंना, म्हणजेच येलो कलरची साडी आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन, एकदम फ्रेश उठीव कलर होता, त्यामुळे त्यांनी लगेच इथं चॉईस केली. आणि त्यांच्याकडे येलो कलर नाहीसुद्धा, बऱ्यापैकी माझ्यापेक्षाही त्यांच्याकडे खूप साऱ्या साड्या आहेत आणि येलो कलर अजून नाही आणि त्यातल्या त्या पिंक कलरचं कॉम्बिनेशन नाही, थोडंसं वेगळं वाटलं. आताच्या सध्याच्या ट्रेंडिंगनुसार त्याच्यामध्ये जी चंद्रकोर आहे तर तीसुद्धा होती, म्हणजे इतर कुठल्या प्रकारची बुट्टी घेतली नाही. एक साडी पहिल्या पाच मिनिटामध्येच फायनल झाली. त्याच्यानंतर आता माझं माझं होतं की थोडंसं अशामध्ये कलर घ्यायचा, कारण की सध्या मी खूप साऱ्या लेडीजच्या पाहते की अशा कलरमध्ये साड्या असतात, ट्रेंडिंग कलर म्हटलं तरी चालेल. आणि माझ्याकडे नाहीसुद्धा तरी ते पाहत होते, पण त्याच्यावरचे जे फुलं वगैरे त्याच्या बुट्ट्या खूप मोठ्या मोठ्या होत्या, ते पाहायला काहीतरीच वाटत होतं. तर सासूबाईंची इथं खोलून पाहिली, छान आहे, पदर वगैरे सुंदर होता. घरी गेल्यानंतर दाखवेलच पूर्णपणे साड्या कशा आहेत, काय आहेत, काठ कसे आहेत. आणि ह्याच्यावरची चंद्रकोर, सासूबाई एकदम खुश झाल्या त्यांची साडी पाहून. आणि त्यानंतर राहिला माझ्या साडीचा प्रश्न. मी माझं सर्व दुकान खाली करून पाहिलं, पण साडी म्हणून काही मला चॉईस होईना.
दिसतंय पण पिंक कलरचं कॉम्बिनेशन, पदर पण छान आहे त्याचा बघा.
आवी
नाव सांग बाळा.
काय सांगते तू? आवी.
तू सांग, तू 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 सांग बाळा, तू सांग.
त्यांनी दाखवलेल्या साडी काही मला पटत नव्हत्या, त्यामुळे मी ते लावलेल्या ज्या डिस्प्लेला साड्या होत्या त्या पाहण्यासाठी आले. म्हणले त्यांच्यामध्ये बघू दे एखादी आवडती आहे का. म्हणजे साड्या छान होत्या, पण समोरून पाहताना जे शाईन जे असं अट्रॅक्टिव्ह वाटतं म्हणा असं काहीच नव्हतं. तर त्यामुळे म्हटले नाही, त्या म्हटल्या थोड्या महागातल्या दाखवल्या तर चालतील का. म्हटले पटलं तर घेईल, नाही पटलं तर ठीक आहे. आणि मला माझं पर्सनली असं मत आहे की मला जास्त महागाची साडी आवडत नाही. साडीच नाही म्हणजे कुठल्याही प्रकारचा कपडे. आणि लग्नाच्या हिशोबाने माझं असं डोक्यामध्ये होतं तीन साडेतीन हजारापर्यंत साडी ठीक वाटते, जास्तही काही हेवी साडी घ्यायची नाही. पण शेवटी तेच झालं, खूप महागातली साडी घेण्यात आली. थोडासा गोंधळामध्ये झाले या सर्व गोष्टी. म्हणजे मिस्टर म्हटले तुला कोणती आवडली आहे, ते खूप जास्त वैतागलेले होते. तुला जी आवडते ती पटकन घे. म्हटले ती वरची छान आहे साडी घ्या, पहिले आपण पाहिली होती ती ती. तर त्यांनी आणली, ते म्हणले डिस्काउंट देईल आणि डायरेक्टली बिल केला तर डिस्काउंट केवढा फारसा भेटला नाही. त्यामुळं असं वाटलं बापरे एवढी महागातली साडी भेटली आणि कपड्यांसाठी एवढा जास्त खर्च करणं मला आवडत नाही. काय होतं आपण कधीतरीच ह्या काठपदर साड्या असतात त्या घातल्या जातात लग्न वगैरे कार्यासाठी, आणि माझ्याकडून तर खूप साऱ्या कमी वेळा घातल्या जातात. त्यामुळं एक तीन साडेतीनपर्यंत घ्यायची होती, पण त्याच्यापेक्षा बजेट जास्त गेला. म्हणून मी कुठंतरी नाराज झाले. घरी आल्यानंतर सारखी बघायची उघडून, खरंच एवढ्या किमतीनुसार आहे का, उगाचच एवढी घेतली. आणि ते सर्व म्हणावं लागेल माझ्या गोंधळामुळं नाही, मिस्टरांच्या गोंधळामुळं. ते वैतागले म्हणून कुठंतरी मला सुद्धा असं चिडचिड झाली की हे एवढे वैतागल्यासारखं करतात, ते म्हणून पटकन कोणती तरी घेऊन टाकू दे. तर आता तुला आवडली असेल तर जी घ्यायची ती घेऊन टाक आणि घरी चल पहिली. तर वरती आमच्या साड्या सिलेक्ट झाल्या. त्याच्यानंतर इथं आता आरवीचे कपडे पाहण्यासाठी आले होते. आरवीची सुद्धा इथं एकच ड्रेस चॉईस झाला, तो पण असं म्हणजे बनावा असंही भेटला नाही. पण म्हटलो आता इथून निघालो तर कुठं पुन्हा बघत बसायचं. तर इथे बरेचसे घागरे वगैरे दाखवले, काही म्हणावे असे कलर गुटीव नव्हते, म्हणजे असे फेंट कलर होते. आणि आरवीला आवड छान दिसतो ते डार्क कलर. आणि मग तिला घ्यायचा होता घागरा, आणि तिच्या मापाचा घागरा भेटणं खूप जास्त अवघड होत होतं. तरी बऱ्याच ठिकाणी पाहिलं, इथंच नाही, खूप सारी शॉपिंग केली, पण सर्वच गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवत बसले नाही. दाखवत बसले असते तर त्याच्यामध्ये एक तास पूर्ण कपड्यांचाच व्हिडिओ होत बसला असता. माझ्या श्रीकांतची शॉपिंग करायची होती, मयूरची थोडीफार करायची होती, तरी त्यातल्या त्यात बऱ्यापैकी मी शॉपिंग दाखवण्याचा प्रयत्न केला. इथली आमची शॉपिंग झाली, त्यानंतर पुढची खरेदी करण्यासाठी आम्ही निघालो.
आरवीची खरेदी झाली, माझी खरेदी झाली, ह्यांची झाली. आता फक्त राहिला आरवीचा एक ड्रेस घागरा आहे ना, मग झालं आमचं. अजून भूक लागली पोटामध्ये, आता कावळे.
अरे असं नाही करायचं, असं नाही करायचं.
ए शी बाबा गंदा, असं नाही करायचं.
थांब, मी तुला अशी सरळ घेते मी. वा.
आरवीचे पण कपडे घेतले, छान छान कपडे घेतले. आता आम्ही नको मला, ठीक आहे.
बरं बरं ठीक आहे, तुला नाही.
तर चला आता पुढचा नाश्ता पाणी बघू.
इथं सासूबाईंची एक साडी, माझी एक साडी फायनल झाली आणि आरवीचा एक वन पीस. आणि त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो. तर माझी साडी मी व्यवस्थित घरी गेल्यानंतर दाखवेल. मला असं वाटतं की प्राईस खूपच आहे तिची, म्हणजे जशी ती आहे त्याच्यापेक्षा. आणि मी खूप साऱ्या जणांना असं आल्यानंतर आपण विचारतो ना कशी आहे, फसले तर नाही ना, तर खूप सारे जण म्हणतात महागच पडले, त्यामुळे अजून टेन्शनमध्ये आले. तर सासूबाई म्हणतात एवढं टेन्शन नको घेऊ, आता साड्यांच्या प्राईसच महाग झालेले आहे, जाऊ दे तू तरी केवढी एवढी महागाची साडी घालणार.
लाईनी.
पण मला पुन्हा मी हेच सांगेल की मला कपड्यांमध्ये खर्च फारसा आवडत नाही, वेस्टेज खर्च वाटतो. तर त्यामुळं आता इथे नाश्ता करण्यासाठी घेतला होता. आता जवळजवळ चार वाजले होते, म्हणजे बारा वाजल्यापासून तर जवळजवळ चार वाजेपर्यंत आमच्या फक्त दोन साड्या आणि आरवीचा ड्रेस एवढंच झालं होतं. फक्त मधल्या टाईममध्ये थोडंसं आरवीला खायला वगैरे घातलं होतं. आणि आता इथे आलो होतो घागरे पाहण्यासाठी. तर घागरा कोणासाठी, तर आमच्या नवरीबाईसाठी. तर पहिलं डोक्यामध्ये असं होतं, तिला विचारलं होतं की घागरा वगैरे घ्यायचा आहे का, तर ती म्हटली तसंही काही फारसा यूज होणार नाही एकदा वेअर केला तर. तर ती तिच्या हिशोबाने म्हटली होती. त्याच्यानंतर आईचं असं झालं की नाही घागरा घ्यायचाच म्हणून रिसेप्शनसाठी. दोन तीन ठिकाणी तिला असं विचारण्यात आलं की तुमची नवरी रिसेप्शनच्या वेळेस घागरा घालणार आहे का असं. तर मग तिला कुठंतरी ते मनाला खराब वाटलं की आता सध्या फॅशन आहे की काय. तर तिने थोडीशी असं अंदाज लावला. ती मी म्हणले हो सर्वच जण आता रिसेप्शनसाठी बहुतेक करून घागरा घालतात. तर ती म्हटली की कसं वाटतं लग्न एकदा होऊन जाईल, पण हाऊस जी असते ती फक्त आपल्या एक लग्नातच होते, नंतरून कोण एवढं तिला आवर्जून घागरा घेऊन जाणार आहे. तर त्यामुळे आईची अशी पर्सनली इच्छा होती की तिला घागरा घ्यायचा आणि त्यामध्ये होता तिचा बड्डे. आई म्हटले तिला सरप्राईज म्हणून आपण डायरेक्टली घागरा मी गिफ्ट करते म्हणून. तर सुनेसाठी बघा केवढं मोठं आईची चालली होती धडपड. तर इथली बऱ्यापैकी खरेदी झाली. तर असं आईने फायनली घागरा तिथं तिथं सिलेक्ट केला, कारण तिला असं वाटलं की नको लग्न एकदा होऊन गेलं की पुन्हा पुन्हा हे दिवस येत नाही, आठवणी ह्या एकदाच राहतात. तर त्यामुळे तिने तिथं तिचा घागरा पण घेतला. त्याच्यानंतर श्रीकांतचीसुद्धा खरेदी केली. खरेदी केल्यानंतर डायरेक्टली घरी आलो, कारण घरी आल्यानंतर स्वयंपाकसुद्धा करायचा होता. बारा वाजता गेलो तो घरी येण्यासाठी आम्हाला जवळजवळ सात वाजले होते आणि तिथून पुढं आल्यानंतर मला स्वयंपाकसुद्धा करायचा होता. घरी आले, चेंजसुद्धा केलं नाही आणि डायरेक्ट स्वयंपाकाला लागले. घरी येण्यासाठी वाजले होते साडेआठ आणि कुठून बाहेरून आला की खूप कंटाळा येतो, थकल्यासारखं होतं. एकतर दिवसभर झालेली दगदग, त्यामुळं खरेदी व्यवस्थित नाही झाली की होणारी चिडचिड, तर त्यामुळे थोडंसं वैतागल्यासारखं झालं होतं. आणि आल्याबरोबर इथे स्वयंपाकासाठी घेतला. म्हटले जास्त काही गोंधळ घालत बसायला नको, त्यामुळे शॉर्टकटमध्ये इथे घेतला होता मसाले भात करण्यासाठी. तर त्याचीच इथे चालली होती तयारी. तर एकंदरीत अशी झाली खरेदी. तरी पण आरवीचा अजून जो घागराचा प्रश्न होता तो काही सॉल्व्ह झालेला नव्हता. बऱ्याच ठिकाणी पाहिलं, भेटलं नाही. खूप सारी व्हिडिओ मी मध्ये मी दाखवली पण नाही शॉपिंग काय केली आणि काय नाही. तर इथं आल्यावर पटापट पहिलं म्हटले मसाले भात करू आणि त्याच्यानंतर पुन्हा साडी उघडून बघू कशी वाटते. तर किंमत सांगायची म्हणून नाही किंवा मोठेपणा सांगायचं म्हणून नाही, मी माझी साडी दाखवेलच. तर मला भेटले ती चार हजार सातशे रुपयाला आणि त्याच्यावरती जवळजवळ प्राईस होती पाच हजार आठशे असे काहीतरी होते. तर म्हणजे जवळजवळ पाच हजाराला साडी पडली मला, तीनशे रुपये फक्त कमी. आणि मी खरं सांगते पहिल्यांदाच एवढी महागातली साडी माझ्या लग्नाच्या टाईमला काही घेतली असेल तेवढीच मी महागाच्या साड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एवढी काही महाग साडी घेत बसले नाही, कारण मला नको वाटतं, असं वाटतं कपडे काही ते लगेच खराब होतात, फारसे यूजही होत नाही त्याच्यामुळं. आणि तिथं मी सांगितल्याप्रमाणे मिस्टर थोडेसे चिडले की तुझं काय ना नाटक आहे, लवकर चॉईस करायचं असं तसं.
तुझं नेहमीचं ते शंभर बघायला लागतं, एकदाची तिथं काय असेल ती चॉईस कर. त्यामुळे कुठेतरी मला पण राग आला आणि मी पहिलं प्राईस पाहून त्या साड्या नको म्हटलं. ते म्हटलं एवढी महागाची साडी घेऊन करू काय म्हणून म्हणून मी पहिले आवडलेली असतानासुद्धा वरतीच ठेवून आले, ते नको म्हटले. शेवटी मला सुद्धा इतकं असं चिडचिड झाली, म्हटले कुठंतरी महाग नको किंवा आवडलेली असताना नको, म्हणजे नाही मला तीच घ्यायची साडी. आणि तिथं रागाने ती साडी गोंधळामध्ये घेऊन टाकली. पण घरी आल्यानंतर जेव्हा ह्या गोष्टी रिअलाईज झाल्या, जेव्हा बिल पाहिलं म्हटलं अरे बापरे खूपच झालं. कुठंतरी त्यांच्या आणि माझ्या त्या चिडचिडीच्या गोंधळामध्ये आमचाच लॉस झालेला आहे, ह्याच्यामध्ये बाकी कोणाचा लॉस नाही. तर असं होतं कधी कधी एकतर शॉपिंग करायला जात असताना एक आपलं आपणच जावं आणि मिस्टरांना सोबत नेलं तर हे अशी गडबड होते, गोंधळ होतो. पण माझं असं होतं की आर्वीमुळं मला एकटीला जाणं पॉसिबल होत नाही, त्यामुळं मला नाईलाजाने त्यांना घ्यावं लागलं. आणि असं माझ्या मनाचं साडी मनासारखी येऊनसुद्धा कुठंतरी मनामध्ये नाराजगीच राहिली. घरी आल्यानंतर मी सारखी पाहायची की तेवढे प्राईसच्या हिशोबाने आहे का, किंवा दोन तीन जणांना विचारून पण पाहिलं खरंच वाटते का तेवढी महागाची साडी. तर हा सर्व माझा गोंधळ. तर आता चला म्हटले साडी दाखवावी, तर स्वयंपाक पण माझा झाला होता.
मसाले भात झालाय करून किचन वाटा आवरते आणि त्याच्यानंतर साड्या दाखवते. कोणती साडी मला आणली, कोणती सासूबाईंना आणल्या ते. आरवीचा ड्रेस दाखवते, तर त्या अगोदर पहिला आवरून घेते. बघा गाईमध्ये किचन वाट्याची काय अवस्था झाली आहे आणि टिकली पण नाही कपड्याला. आल्याबरोबर थोडीशी फ्रेश झाली, कुठून आलं ना काही करण्याचीच इच्छा राहत नाही. तर ह्यांना सकाळच्या भाजीची तयारी आताच करून दिली आहे, है ना आरवी? आता मी साड्या दाखवते आणि आरवीचा पण ड्रेस दाखवते माझ्या. हे बघा, आज आम्ही नवीन कपडे घेतले. काय घेतले? हे लाजते, हे तर लाजतंय. <laughs> आम्ही नवीन कपडे घेतले. का
आरवी इथं आली होती आता थोडीशी लाडाला, दिवसभर फिरून वैतागली होती, त्यामुळे आल्याबरोबर थोडीशी झोप काढली, तेव्हा फ्रेश झाली. तिलाच त्याचं मोठं टेन्शन होतं, अजून ती नीटवाणी तापामधनं कवर पण झाली नाही, तर त्यामुळे थोडंसं भीतीनेच तिला घेऊन गेलो होतो. म्हणून लांबचा प्रवास नको म्हणून जवळच प्रवास आम्ही जरा पसंत केला होता.
ना, थांबा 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 थांबा, जाऊ नका जाऊ नका, आम्ही दाखवतो. ओके. <laughs> ही आमची खरेदी. दुसरी पण कुठे आहे? ती पण द्या ना.
जबाब किती आण ग.
ती आम्ही साड्या खरेदी केलेल्या. तर आता पहिलं आरवीचा ड्रेस दाखवते, ती तिकडे गेली तर नाही तर पुन्हा घालून बसत. आरवीचा एकच घेतला, एक नाही भेटला मला सारखा. तर आरवीसाठी हा घेतलाय या कलरमध्ये.
तिथं साडी बघ तिथं ते. थांब.
थोडंसं दोघींचं कलर कॉम्बिनेशन एक होईल ह्यासाठी. कोणता कलर म्हणतात ह्याला काय माहिती, स्काय ब्ल्यू सारखं, पण स्काय ब्ल्यू पण म्हणता येणार नाही. तर हा आरवीला घेतलाय वन पीस. ओके, आता ते अगोदर पटकन ठेवून देते. साड्यांच्या खाली ठेवून पण दाखवल पदर वगैरे.
ये ये.
वाव. हे बघा.
हे बघा, ही एक सासूबाईंना नेव्ही ब्ल्यू घेतली. हे बघा, असा फिरता कलर दिसत असेल. अशी साडी, पिंक कलरचं कॉम्बिनेशन ही घेतली. बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते पदर वगैरे, म्हणजे समजेल. त्याच्यानंतर
नंतर हे बघा.
ही एक साडी यांना घेतली, येल्लो कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यामध्ये वर्कमध्ये हे असं आता फॅशन निघाली चंद्रकोरची,
जिजा जिजाऊचा चंद्रकोर.
जिजाऊचा चंद्रकोर, तर ती एक घेतली. पदर दाखवती. आणि आता ही माझी, माझ्या साडीचं थोडं टेन्शन आले, महाग पडले की काय आता असं मनाला थोडंसं कन्फ्युजन वाटायला लागले.
बाई ते
तिथं त्यांनी खूप घाई केली आणि त्या घाईमध्ये सर्व गोष्टी अशा पटकन होत गेल्या माहिती आहे. ही मला घेतली, त्याला पण बॉर्डर खूप छान यायची ही बॉर्डर. आणि हा पण असा स्काय ब्ल्यू पण म्हणता येणार नाही है ना,
फिरता कलर.
फिरता पण नाही, छान आहे पण शाईन आहे साडीला. तर आता बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दाखवते, या तुम्हीच दाखवू.
साड्या दाखवत असताना आरवी बाजूला खूप जास्त गोंधळ करत होते, त्यामुळे मला अशा प्रकारे व्हॉइस ओव्हर करावा लागत होता. व्हिडिओमध्ये थोडीशी साडी वेगळी दिसते आणि समोरून कलर वेगळा. तर ही माझी घेतलेली साडी तर खूप वेळा मी चेक केली, सारखी मला जेव्हा जेव्हा लक्ष यायचे पाच पाच मिनिटाला चेक करून पाहायचे. पण सासूबाई म्हणायला सांग म्हणायचे की अगं नाही साड्या महागच आहे, ठीक आहे आता ह्या साड्यांची प्राईस. तर ही तर सासूबाईंची पण छान आहे आणि माझी ही साडी. तर थोडंसं माझं टेन्शन सांगितलं की काय झालं साडीविषयी. आता असं म्हणसाल की ताई काहीतरी सजेशन देते, पण खरं सांगू का, जेव्हा आपल्याला शक्य असेल शक्यतो नवऱ्यांना खरेदीला सोबत नेऊच नाही. हा या, या गोष्टीतून मला शिकलं. माझं नेहमीच असं होतं खरेदीला गेल्यानंतर नेहमी ते वैतागतात, चिडतात आणि आपलं असं असतं की प्राईस व्यवस्थित कमीत कमीमध्ये चांगलेच चांगला कपडा घेण्याचा प्रयत्न असतो आणि ते लोकं काय करतात, घाई करतात आणि हे आमच्या दोघांच्या चिडचिडीमध्ये नुकसान हे आमचंच झालं असं वाटायला लागलं होतं मला. त्यामुळे शक्यतो त्यांना नाही खरेदीला करून गेलं तरी बरंच होईल. शक्यतो आपलं आपण एकटंच करावं पॉसिबल असेल तर, नाही तर एखादी फ्रेंड कोणीतरी आपल्याला जे कम्फर्टेबल वाटतात त्यांना घेऊन जावं. मला लागतं आरवीमुळे घेऊन जायला, असं वाटतं नको प्रवास, पुन्हा आजारी पडली की पुन्हा आपल्यावरती ब्लेम, तू घेऊन गेली म्हणून आजारी पडली. तर असा गोंधळ म्हटलं आता जाऊ दे, मनाला एवढंसं हे केलं आहे की जाऊ दे की आहे क्वालिटी चांगली असेल कदाचित त्यामुळे दिली असेल. मला सासूबाईंची साडी खूप जास्त आवडली, म्हणजे प्राईसच्या हिशोबाने खूप सुंदर साडी, दीड हजाराच्या हिशोबाने असं वाटतं दीड हजार कुठं आणि पाच हजार कुठं, तर काय माहिती काय दोघांमध्ये वेगळे. तर आता इथं ही पिवळी साडी आणि त्याच्यावरती गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आणि ही सुद्धा नेव्ही ब्ल्यू कलरमध्ये साडी. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं, खूप जास्त भूक लागली होती, दिवसभर फिरून गोंधळ पण झाला होता. असं वाटतं की कुठून आल्यावरती काहीच नको, डायरेक्टली जावं झोपून घ्यावं, जेवणाची सुद्धा इच्छा राहत नाही.
पण कुठूनही आलं तरी स्वयंपाक हा करावाच लागतो. त्यामध्ये सासूबाईंनासुद्धा काही मदत करायची नव्हती. तर त्यांच्यासुद्धा मनाची सारखी साडी झाली. कारण मी असं होतं की मी येताना घेऊन येईल एखादी आवडली तर, पण त्यातल्या त्यात अचानक मिस्टर म्हटले की तिला पण सोबत घे, म्हणजे तिच्यासुद्धा आवडीची व्यवस्थित साडी होऊन जाईल. म्हणून तो एक गोंधळ राहिला नाही की त्यांची त्यांनीच चॉईस केली. तर इथं अशा सुंदर अशा साड्या आता पुन्हा ब्लाऊज शिवायला द्यायचे, या सर्व गोष्टीचा गोंधळच आहे. तर इथं आता मी मस्त साड्या सर्व चेक करून पाहिल्या पुन्हा एकदा.
आमच्या साड्या तीन, यांची येल्लो पिंक कलर कॉम्बिनेशन, माझा हा हा कलर.
त्यानंतर सर्व साड्या ठेवून दिल्या आणि जेवण वगैरे केले आणि ब्लॉगचा इथं सेंड करते, कारण खूप जास्त थकल्यासारखं झालं होतं. त्यामुळे पुढे काय म्हणले ब्लॉग नको, ऑलरेडी ब्लॉग खूप जास्त मोठं झाले. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. Bye bye.